सर्वांना नमस्कार, आपलं सर्वांचं स्वागत आहे Indian Samarth Farmer YouTube चॅनलमध्ये. आपण समोर जो बघतोय तो प्रोडक्ट EPN आहे, अँटोनॉ पॅथोजेनिक निमॅटोड. ह्या ज्या ही डेव्हलपमेंट आहे, ही technology development the ICAR Sugar Breeding Institute, Coimbatore यांच्या माध्यमातून हा रिसर्च झालेला प्रोडक्ट आहे. आपण हुमणीसाठी हा 100% वापरू शकतो, कारण ज्या जमिनीतल्या जी हुमणी कीड जी आता सगळ्यात जास्त त्रास देते सर्व पिकांना, तर त्याच्यासाठी आपण हा वापरू शकतो आणि जे प्रॉपर रिझल्ट मिळतात आपल्याला. त्याच्यामुळे आपण एकरी आता समजा जर प्रमाण जर हुमणीचं कमी असेल तर 1 किलो देऊ शकतो. प्रमाण जर जास्त असेल तर त्याचं प्रमाण आहे 2 किलो आपल्याला वापरायला लागेल. पण याचे प्रॉपर रिझल्ट मिळून जातात, कारण की हुमणीला सगळ्यात जास्त प्रादुर्भाव जो होतो आहे हा जमिनीच्या खालून होतो. त्याच्यामुळे आपण त्या ठिकाणी याचं आळवणी करावी लागेल आपल्याला किंवा ड्रिपच्या माध्यमातून सोडलं तरी चालेल. हे EPN आपल्याकडं मिळेल. धन्यवाद.